Anant Vichar News मध्ये आपले स्वागत.
सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा शारदीय नवरात्र महोत्सव सुरुवात झाली. यावेळी मंदिर समितीच्या वतीने तसेच एका भाविक भक्ताने आज मंदिर व मंदिरातील गाभारा पाना फुलाने आकर्षक अशी सजावट करून सजवला आहे. तरी आज मंदिरात श्री रुक्मिणी मातेच्या दर्शनास भाविक भक्तांची मोठी रांग दिसून आली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची सेवा पुणे येथील विठ्ठल भक्त राम जांभोळकर पुणे यांनी सेवाभावी तत्वावर अर्पण केले असल्याची माहिती मंदिर समितीच्या वतीने देण्यात आली आहे.